36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मेळघाट परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे सेमाडोह आणि मखला गावातील अनेक घरांचं मोठं नुकसान झालंय. आमदार केवळराम काळे यांनी आज थेट भेट देऊन बाधित नागरिकांची भेट घेतली आणि त्यांच्या समस्या ऐकल्या आणि आमदार काळे यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश दिले आणि बाधित नागरिकांना लवकरात लवकर आर्थिक मदत देण्याचे निर्देश दिले. ते म्हणाले, बाधित नागरिकांना लवकरात लवकर मदत मिळावी, यामध्ये कोणत्याही प्रकारचा विलंब खपवून घेतला जाणार नाही. तहसीलदार जीवन मोराणकर म्हणाले की नुकसानग्रस्त घरांचे सर्वेक्षण करून पंचनामा तयार करण्याचं काम सुरू करण्यात आलंय. लवकरच सर्व अहवाल तयार करून सरकारला सादर केले जातील. आमदार काळे यांनी ग्रामस्थांना आश्वासन दिलंय की सरकार प्रत्येक बाधित नागरिकांच्या पाठीशी उभे आहे आणि मी स्वतः मदत करण्याचा प्रयत्न करेल. या दौऱ्यादरम्यान गजानन काकड, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.